आता तुम्ही सगळ्यांनी आम्हाला मदत केली पाहिजे आमच्या जिल्ह्यातले आमदार जर आले हो चे चे है है। तर सर्वजण आम्हाला खालून वरपर्यंत पर्यंत अध्यक्ष महोदय आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा आहेत माझ्यासहित जिल्ह्याची खूप मोठी अपेक्षा अजितदादांकडून आहे आपले पालकमंत्री हे दादा आहेत आणि आपण जिल्ह्यानी एकत्र दसांना जर ठरवलं तर आपण काय करू शकतो येणारे आहे मागच्या काळातच लोकांनी सर्वांनी बघितले संकल्पावरती बोलण्यासाठी आज मी तर उभा आहे मागच्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही जेवढ्या पण अध्यक्ष महोदय आम्ही जेवढ्या मागणी केल्या होत्या विरोधी बाकावर असल्यामुळे पुरुणी जवाबमध्ये आम्हाला निराशा भेटली अध्यक्ष महोदय पण यावेळेस आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा आहेत माझ्यासहित जिल्ह्याची खूप मोठी अपेक्षा अजितदादांकडून आहे आमच्या जिल्ह्यामध्ये लोक ही चर्चा करतात की येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपला हा बीड जिल्हा हा बारामती सारखा होईल आणि याच उद्देशातून दादा, दादा दादा बरोबर म्हणले पण दादा वागण्यासाठी सुद्धा आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतील आणि या अधिवेशनमध्ये जे काही निर्णय आपण सर्वांनी घेतला त्या माध्यमातून निश्चितपणे जिल्ह्याला भरोसा आहे की शिस्तपणा जिल्ह्यामध्ये नक्कीच वागेल दादा मागच्या वेळेस आपल्याला मी भेटलो होतो अध्यक्ष महोदय मी यावेळेस दुसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर सीचा एक नवीन प्रस्ताव आपल्या कानावरती टाकला आणि आपण सुद्धा सूचना केल्या आणि सर्वे करण्यासाठी अधिकारी सुद्धा मुंबईवरती एमआयडीसी ची बीड जिल्ह्यामध्ये आले एमआयडीसी करत असताना सर्वात महत्वाची गोष्ट अध्यक्ष महोदय की जागेची जागा त्याला लागते दादा दोनशे अडीचशे एकर गायरन फ्लॅट जागा पूर्णपणे आहे तिथे ते आपल्या आलेल्या सर्व जे काय सदस्य होते त्यांना पूर्णपणे दाखवली तसेच दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये कनेक्टिव्हिटी म्हणजे हायवेची सुद्धा त्याला कनेक्टिव्हिटी आहे नॅशनल हायवेची दोन्ही बाजूनी त्या जागेनी आणि तिसरी गोष्ट रेल्वे सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय ही लोकपत चालू होती पाचवी गोष्ट पाणीसुद्धा त्या जागेच्या अवतीभोवती उपलब्ध आहे सर्वात महत्त्वाचं दादा की एम आय टी सी चालू करायची असेल तर जागा ह्या सर्व गोष्टी असताना सुद्धा उद्योजक तिथं आले पाहिजे तर गेल्या दोन तीन महिन्यापासून मोठ्या मोठ्या उद्योजकाला सुद्धा आम्ही भेटलो बोललो ह्या सर्व गोष्टी आम्ही त्या कनेक्टिव्हिटी जर त्यांना सांगितल्या तर त्यांनी सुद्धा इच्छा जाहीर केली आहे की बीड जिल्ह्यामध्ये येऊन आम्ही तिथं त्यांचे कारखाने उभे करायचे दादा आपण आता बोलताना सांगितलं की लोकांची मानसिकता बदलायला पाहिजे त्यासाठी दादा लोकांना रोजगार देणं युवकांना रोजगार देणं हे फार गरजेचं आहे ही जर एम आय डी सी पंचतारंकित एम आय डी सी या पाच वर्षामध्ये जर उभी राहिली दादा तर आपण जे पालकमंत्री झालात आणि जे अपेक्षेने आपल्याला कडस्तरा बीड जिल्हा बघतोय दादा निश्चितपणे खूप सारी सुधारणा आमच्या या जिल्ह्यामध्ये होईल आपण या प्रोजेक्टला ताकद लावा आणि आपण फंड द्या एवढीच या निमित्त आपल्याला विनंती करतो तसेच या सभागृहामध्ये अनेक वर्षांपासून वॉटर ग्रीडचा प्रश्न सुद्धा इथे मराठवाड्यातल्या आमदारांनी मांडला हा एक मोठा प्रोजेक्ट मराठवाड्यामध्ये पाणी आणण्यासाठी आहे दादा यामध्ये सुद्धा या सभागृहामध्ये आपण सर्वजण विजय सिंह पंडित आहेत आमचे दस अन्न आहेत येणाऱ्या काळामध्ये प्रकाशदादा आहेत आपण सर्वजण मिळून ह्याचा जर ह्या संदर्भातला पाठपुरावा केला आणि मला असं वाटतं आता तर अडचणी यायची काम नाही कोणका मी परत एकदा सांगो आपले पालकमंत्री हे दादा आहेत आणि आपण जिल्ह्यानी एकत्र धसांना जर ठरवलं तर आपण काय करू शकतो येणार तो ये मागच्या काळातच लोकांनी सर्वांनी बघितलंय सर्वात महत्वाचा विषय दादा अजून जो आल्या या निवडणुकीनंतर आल्यानंतर सुद्धा मागच्या टर्म मध्ये सुद्धा प्रत्येक अधिवेशनमध्ये सभागृहामध्ये हा विषय मांडतो माझ्या बीड मतदारसंघामध्ये अर्धा मतदारसंघ हा बीड शहर आहे आणि या बीड शहरामध्ये लोकसंख्या आहे तीन लाख चोवीस एम एल टीची योजना ही पहिले होती आणि नवीन योजना ही पंचवीस एम एल टीची देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना ही चालू केली ती पूर्णपणे तयार आहे पण आजच्या परिस्थितीमध्ये बघितले पण वीज कनेक्शन त्या योजनेला जोडलं नाही म्हणून ती ठप्प आहे म्हणजे पावणे दोनशे कोटीची योजना ही चालू आहे आणि आजच्या परिस्थितीमध्ये अध्यक्ष महोदय वीस ते एकवीस दिवसाला बीड शहरामध्ये पाणी येतं पाणी उपलब्ध असून सुद्धा त्याच्यामुळं विशेष बाब म्हणून दादा आपण सुद्धा आम्हाला त्या बैठकीच्या निमित्त आपण आश्वासन दिलंय आपण शब्द दिलाय की आप लवकरात लवकर ही जर थकबाकी आपण जर भरली आहे तर या उन्हाळ्यामध्ये खूपशी रिलीफ दादा बीडच्या लोकांना भरते तसंच बीड मतदारसंघामध्ये आपण पालकमंत्री आहेत म्हणून मी बोलतो अध्यक्ष महोदय त्यांना की टुकूर प्रकल्प हा दोन हजार तीन पासून हा प्रकल्प पा मंजूर आहे ह्याची वर्क ऑर्डर झाली पण तो आतापर्यंत अध्यक्ष महोदय झाला नाही त्याचं मागचं कारण आहे की दोन गावं तिथून उठायला तयार नव्हते त्याच्यामध्ये प्रशासन मध्ये खूप ह्याच्यामध्ये वाद होत होते तर मी मागच्या टर्मला आमदार झाल्यानंतर ह्याच्यामध्ये अधिकाऱ्यांसोबत चर्चा केल्यानंतर त्याच्यामध्ये एक रस्ता काढला की एका जागी साठवण तलाव करण्यापेक्षा चार बंधारे जर केले तर तेवढ्याच क्षमतेचं पाणी दादा तेवढ्या क्षमतेचं पाणी साठवून आणि मागच्या इस्टिमेट प्रमाणे जे काही त्या टुकूर प्रकल्पाला खर्च होतो त्याच्या अर्ध्या खर्चामध्ये हा टुकूर प्रकल्प मार्ग लागेल तसंच फुल सांगवीमध्ये पाणी प्राणी आहे त्याची क्षमता आहे दोन पॉईंट अध्यक्ष महोदय मी पहिल्यांदाच बोलतोय दोन दो आठवड्यापासून मी वाट बघतोय बोलायची मी बाहेरच बोलतोय फक्त आज सभागृहात बोललोच नाही सांगवीचा सा, एक तलाव आहे त्याची पाणी आता तुम्ही सगळ्यांनी आम्हाला मदत केली पाहिजे कारण का आता आमच्या जिल्ह्यातले आमदार जर आले तर सर्वजण आम्हाला खालून वरपर्यंत पर्यंत बघतात अध्यक्ष महोदय त्यामुळं फुलसांगवीचा जो साठवण तलाव आहे त्याची क्षमता आहे दोन पॉईंट त्र्याऐंशी आणि तो झाल्यापासून अध्यक्ष त्याचे कॅशमेंट एरिया नसल्यामुळे अर्धवटच तो तलाव दरवर्षी भरतो त्याच्यामध्ये सुद्धा नवीन बॅरिगेजी जर काही टाकले तर हा जो प्रकल्प माझ्या मतदारसंघामध्ये फुलसांगवी या ठिकाणी झालाय तिथे सुद्धा आम्हाला मदत होईल शेवटी एवढंच सांगतो दादा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची उंची वाढवण्याचा विषय अण्णाभाऊ साठेचा पूर्ण आकृती पुतळा स्वर्गीय विनायकराव मेटेसाहेब यांचा आम्ही आपल्या बीड पंचायत समितीमध्ये ठराव घेऊन जागा सुद्धा घेतलेली आहे आणि स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचा सुद्धा पुतळा तिथं उभा राहायचा आहे यासाठी आपण निधीची तरतूद करा एवढंच माझ्या जिल्ह्यामार्फत माझ्या मतदारसंघामार्फत कळकळीची विनंती आहे जोडत बोलतो मला बोलायची सिंधी दे त्याबद्दल आपले आभार मानतो तीच आमदार संदीप क्षीरसागर यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती यामध्ये क्षीरसागर नायक तहसीलदारांना थेट धमकी देत आहे यावरून त्यांच्यावर विरोधकांनी निशाणा साधला होता यावर आता क्षीरसागर यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे तो आवाज माझाच आहे त्या अधिकाऱ्याने जमिनीच्या अनेक प्रकरणात बदनामी केली कार्यकर्त्यांवर अन्याय होत असल्यास आमदार म्हणून अनेक तक्रारी करून दखल घेतली जात नसेल तर आक्रमक पवित्र हा घ्यायलाच लागतो ही क्लिप दीड वर्षापूर्वीची आहे देशमुख हत्या प्रकरण उचलून धरल्याने आता मला टार्गेट केल जाता है आसा केला जात आहे असा आरोप यांनी दुसऱ्या प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी असे विविध विषय हाती घेतले जात आहेत पण आमच्या या प्रकरणावरून आता लक्ष हटणार नाही संत देशमुख हत्या प्रकरणामधील आरोपी अत्यावेळी हसत आहेत कारण त्यांना माहित होत की काहीही होणार नाहीये हे असे भ्रष्ट अधिकारीच त्यांना आतापर्यंत पाठीशी घालत होते असा दावा संदीप क्षीरसागर यांनी केला पुढे ते बोलताना म्हणाले की नवीन एस पी आल्यामुळे बीडमधील दोन नंबरचे धंदे हे बंद झालेले आहेत खोक्यांबद्दल बद्दल बोलायचं झाल्यास काही चुकीचं असेल तर त्यावर पोलिसांनी कारवाई करावी अशी भूमिका संदीप क्षीरसागर यांनी मांडली आहे आणि संदीप क्षीरसागर यांनी आता व्हायरल झालेल्या व्हिडिओ क्लिपवर स्पष्टीकरण दिलंय यावर आता विरोधक काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्वाचं ठरत आहे यावर तुम्हाला काय वाटतं तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलो नसेल तर चॅनलला सबस्क्राइब करा